शानदार एंटरप्राइजेस, एशियन पेंट जे एस डब्ल्यूचे अधिकृत विक्रेते. आमच्याकडे सर्व प्रकारचे कलर अगदी माफक दरात मिळतील. आमचा पत्ता मुंबई गोवा महामार्गाजवळ, कसाल, बालमवाडी. संपर्क ब्याण्णव बहात्तर अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस पंधरा. जिल्हा पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल, sindhudurg यांच्या संकल्पनेतून sindhudurg जिल्ह्यामध्ये पोलीस ग्राम संवाद कार्यक्रमात सायबर गुन्ह्याबाबत व वाहतूक नियमांबाबत आणि लोकांच्या सूचना व समस्यांबाबत आरवली व सागरतीर्थ ग्रामपंचायत कार्यक्षेत्रातील ग्रामस्थांना मार्गदर्शन करण्यात आलंय. या कार्यक्रमाचे अध्यक्ष vengurla पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भोसले यांच्या उपस्थितीत श्री देव वेतोबा देवस्थान अन्नशांती सभागृह येथे शनिवारी अकरा जानेवारीला अकरा वाजता सुरू होऊन दीड वाजता कार्यक्रम संपन्न झालाय. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आरवलीचे पोलीस पाटील मधुसूदन मेस्त्री यांनी केलं. यावेळी श्री देव वेतोबा देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष जयवंतराव, आरवली गावचे उपसरपंच किरण पालेकर, ग्रामपंचायत सदस्य प्रवीण मेस्त्री, तातोबा कुडव, सायली कुडव, अक्षदा नाईक, रीमा मेस्त्री, बागायतदार व आरवली गावचे गावकर पुरुषोत्तम दळवी, सागरतीर्थ ग्रामपंचायत सदस्य ज्ञानदेव चोपडेकर, मेरी फर्नांडिस, समृद्धी कुडव, सागरतीर्थ तंटामुक्त समितीचे अध्यक्ष शानू सोज, ग्रामस्थ बबन बागकर तसेच बाळू फटनाईक, विलास चिपकर, मयूर आरोलकर, सुभाष आरोलकर, उमेश मेस्त्री, बाळा मेस्त्री, बाळू वस्त, आशा सेविका व पोलीस कर्मचारी तसंच सोनसुरे गावचे पोलीस पाटील विश्वनाथ सोनसुरकर, संजय मोरजकर, केशव कुडव, बाबुराव चोपडेकर, तलाठी सतीश गावडे, कोतवाल संजय मेस्त्री यांच्यासह अनेक मान्यवर आणि ग्रामस्थ या कार्यक्रमास उपस्थित होते. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.